पावसाचे जे दिवस आहेत, या पावसाच्याच दिवसामध्ये मातीचे सण आहेत बघा. म्हणजे याच्यामध्ये बेंदूर आहे, मातीचे बैल आले, नागपंचमी आहे, मातीचा नाग आला, किंवा गणपती आहे तर मातीची मूर्ती आली.
नागपंचमी आहे.
तर हे सगळे नैसर्गिक पद्धतीनं हे सण पारंपरिक पद्धतीने केले जातात. हे म्हणजे आम्ही ज्या वेळेला खेड्यामध्ये होतो त्यावेळेला आम्ही नदीला जायचो. आता नदीचं कसं आहे की जिथून उगम नदी पावते तिथून त्या नदीला प्रचंड वेग असतो आणि मग त्याच्याबरोबर येणार जे दगड धोंडे आहेत ते एकमेकांना घासून घासून त्याची रेती तयार होते आणि ती रेती सपाटीला आली की तिथं नदीचा वेग संत होतो आणि मग ती जी माती आहे ती माती सगळीकडे पसरते.
संत
म्हणून आपली सगळी गावं बघा नदीच्या काठावरती, कारण ती जी माती आहे त्या मातीमध्ये सुपीकता आहे आणि त्याच्यामध्ये शेतीमध्ये जे काय धनधान्य उगवून येतं तर ते त्या कारणे.
सुपीक आहे.
आणि मग त्याच्या प्रती कृतज्ञ काय, तर मग नदीच्या काठी जायचं, माती यायची आणि त्या मातीचा गणपती तयार करायचा आणि वाजत गाजत आणून घरी बसवायचा. आता त्यावेळेला वाद्य काय होतं, जे मी सदा बघितलं आपल्याकडे जे मडकं असतं की नाही मडकं, त्याचा आम्ही तोंड फोडायचो आणि त्याला प्लास्टिकचा कागद ताणून बांधायचो आणि काटकेनं ते टंग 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 करत वाजवत आम्ही ते गणपती न्यायचो.
वाजवायचं. अगदी बरोबर.
आणि त्यावेळेला सार्वजनिक गणपती म्हणजे काहीतरी शाळेमध्ये गणपती बसवायचे. त्यावेळेला काय मांडव नव्हते, काय नव्हते, असं काही नाही.
काय नाही.
शाळेच्या किंवा चावडीवरती गणपती बसवायचे आणि खूप पारंपरिक पद्धतीनं आणि पारंपरिक वेशभूषेमध्ये त्या ठिकाणी तो गणेशोत्सव साजरा केला जायचा.